इथे जे जमलेले आहेत जवळपास सगळेच पशुपालक जे आहेत त्यांना जवळपास शेळीपालन, पशुपालनाचा बऱ्यापैकी म्हणजे जवळपास तुम्हाला सगळाच अनुभव आहे. फक्त तुमच्या ज्या ज्ञानामध्ये थोडीफार भर टाकण्यासाठीच म्हणजे 5-10 मिनिट मार्ग मी तुमचा वेळ घेईल, एवढा फक्त 10 मिनिटं तुमचा वेळ द्या. की तुम्हाला आता जे काही शेळी वाटप वगैरे झालेले, एकाला प्रत्येकाला 3-3 शेळ्या आहेत ना, तर त्याचा मेन मोटोच असा आहे की बा तुम्ही तुमचं जे काही म्हणजे ऊसतोडीसाठी जाते ना, ऊसतोडीसाठी जाणे ते न जाता तुम्ही तुमचा जोडधंदा काहीतरी सुरू करावा पशुपालनासाठी वगैरे, हे त्याचा मेन मोटो आहे. तेवढं तुम्ही लक्षात घेऊन पुढचं म्हणजे तुमचं हे सुरू करावं पशुपालनाचं वगैरे, हे त्याचं आहे. हे तुम्ही मेन मुद्दा लक्षात घ्या. आणि असं आहे की शेळी पालनाचा म्हणजे शेळी मुळातच जी आहे खूप स्टर्डी ॲनिमल आहे, स्ट्रॉंग ॲनिमल आहे. ते मुळात कोणता त्याला आजार वगैरे होत नाही, फक्त त्याला स्वच्छ पाण्याची वगैरे आणि आपल्या इथं काय डोंगराळ भाग आहे त्यामुळे चाऱ्याची तर शेळीच्या स्पेशली चाऱ्याची होत नाही. कुठेही थोडाफार चारा वगैरे दिसला तर ते त्यामध्ये ते जगून म्हणजे ते त्यांची भूक वगैरे जे काही आहे ते भागवतात. पण आपल्याला असं असते की त्यांना वेळोवेळी लसीकरण करणे, जंतनाशक वगैरे औषध देणं ते फार गरजेचं असते. कोणतेही जनावर, शेळी असो किंवा मग गाय म्हैस, त्यांना दर 3 महिन्याला लसीकरण देणं खूप महत्वाचं असते. तुम्हाला लसीकरणासाठी जे काही जंतनाशकचे औषध वगैरे असतात ते कुठल्याही जनावरांच्या औषध सॉरी हॉस्पिटलमध्ये भेटतात. जसं की तुम्हाला जे तुमच्या जवळपास आंबेवडगाव, हिंगणी किंवा मग आपला धारूरचा वगैरे दवाखाना आहे, ते कुठेही तुम्हाला हिचे जंतनाशकचे औषध वगैरे भेटतील. आणि मेन म्हणजे शेळ्यांसाठी असं आहे की लसीकरण 3-4 प्रकारचे मोस्टली लसीकरण देणं गरजेचं आहे. लसीकरण जवळपास 5-6 असतात, पण आपल्या भागामध्ये कोणते रोग जास्त आढळून येतात, जसे की PPR, आंत्रविषार, आणखी शिपॉक्स वगैरे, ह्याचं मोस्टली इथे प्रिव्हेलंट आहेत. तर मग ऍटलिस्ट ते तरी वॅक्सिनेशन देणं फार गरजेचं आहे. तर मग प्रत्येक शेळी किंवा पिलू जे की 3 महिन्याच्या वरचं आहे त्यांना लसीकरण देणं गरजेचं आहे. जसं की PPR ची व्हॅक्सिनेशन आहे, डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये याचं व्हॅक्सिनेशन घेणं मस्ट आहे. पुन्हा आणखीन ह्याचे जे PPR चे लक्षणं तुम्हाला तर माहितीच असतील की नाकातून तोंडातून पाणी येणं किंवा मग संडास वगैरे लागणं आणि अल्टिमेटली ते जनावर न्युमोनियामध्ये जाऊन म्हणजे ते दगावते. तर मग याचं प्रिव्हेन्शन असंच आहे की बाबा की तुम्हाला दर 3 महिने म्हणजे जर पिल्लू जर झालं तर त्याला 3 महिन्याला व्हॅक्सिनेशन देणं, दरवर्षी PPRचं व्हॅक्सिनेशन घेणं, हे झालं PPR. आणि दुसरं आहे की आंत्रविषार, त्याला ETV म्हणतात. तुम्ही असं बघितलं असेल की एखादी शेळी वगैरे आहे, पावसाळ्याच्या ह्याच्यामध्ये एकदम उन्हाळाभर जे असते आपल्याकडं म्हणजे कुठेच हिरवळ काही दिसत नाही आणि एकदमच त्यांना हिरवा चारा दिसला की असं ते भांबावल्यासारखं खातात आणि रात्री फुगतात आणि दुसऱ्या दिवशी पाणी पिलं की दगावतात. हे जे मूळ जे लक्षण आहे ना ते ETVचं आहे, आंत्रविषारचं. त्यांच्या जे पोटामध्ये आहे गॅस निर्माण होतो आणि त्याच्यातून विषबाधा होती म्हणजे अन्नातून जर जास्त खाल्लं जर त्यांनी तर. तर असं होऊ नये म्हणून त्याची एक लसीकरण असते. हे पण 3 महिन्याच्या वरतून तुम्ही देऊ शकता ॲन्युअल व्हॅक्सिनेशन. पावसाळ्याच्या पूर्वी म्हणजे मे महिन्यामध्ये हे व्हॅक्सिनेशन द्यावं म्हणजे मॅन्डेटरी आहे, कारण की त्या इम्युनिटी तयार व्हायला थोडासा वेळ लागतो आणि जर पावसाळ्यामध्येच त्यांनी मग थोडंफार जास्त जरी खाल्लं किंवा मग तसा संपर्क जरी आला त्यांचा तरी पण त्यांना म्हणजे दगावणार वगैरे असं नाहीये. आणि दुसरं व्हॅक्सिनेशन म्हणजे शिपपॉक्स. शिपपॉक्स व्हॅक्सिनेशन असते. म्हणजे मेंढ्यांना त्यांच्या अंगावर जसं की मांड मांड म्हणजे सॉरी जे पाय असतो त्याच्या आतल्या इनर थायवर असे हे येतात, आपल्याला कसे कांजणे आल्यासारखे फोड येतात तसं त्यांना फोड येणे, नाकातून वगैरे पाणी येणे आणि सेकंडरी इन्फेक्शन होऊन ना न्युमोनियामध्ये जनावर म्हणजे शेळी, मेंढी, गाय जे आहे ते दगावते. त्याचा मेन म्हणजे आपला हेच आहे की म्हणजे प्रिव्हेन्शन की व्हॅक्सिनेशन करणं. आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये तिन्ही चारी व्हॅक्सिनेशन उपलब्ध असतात. फक्त एवढं आहे की तुम्ही ते वेळेवर घेणं महत्वाचं आहे. लोक काय करतात की म्हणजे व्हॅक्सिनेशन तर घेत नाहीत, जेव्हा ते हे होईल, समजा आजार होईल त्यांच्या जनावरांना, तेव्हा म्हणतात की बाबा व्हॅक्सिनेशन म्हणजे आता ह्यांच्या जनावराला झाला तर गावातले दुसरे 10 लोक येतात की बाबा आमच्या जनावरांना आता होईल तेव्हा द्या. पण व्हॅक्सिनेशनची वेळ आहे ना ती टाइम निघून गेलेला असतो, त्यामुळे देऊन पण आपल्याला काही उपयोग नसतो. जे की म्हणजे शेड्यूल ठरवलेला असतो प्रत्येक व्हॅक्सिनेशनचा, प्रत्येक गोष्टीचा ते शेड्यूलनुसार दिलं पाहिजे, तेव्हाच त्याचा उपयोग होईल असं मला वाटतंय. आणि बाकी तुम्हाला तर माहितीच आहे की त्यांना काय खायला द्यायला पाहिजे काय नाही. फक्त त्याच्यामध्ये एवढंच आहे की तुम्ही जे भरडा वगैरे देताय ते भरडा तुम्ही जास्त प्रमाणात न देता थोडा थोड्या प्रमाणात दिले. भरडा निर्माण करताना त्याच्यामध्ये भरड्यामध्ये समतुल्य आहार असला पाहिजे, म्हणजे कार्बोहायड्रेट आता बऱ्यापैकी काही जण शिकलेले नसतील पण प्रथिनाचं प्रमाण असलं पाहिजे, जे की त्यांच्या वाढीसाठी, पिल्लाच्या वाढीसाठी गरजेचं असते. प्रथिनाच्या प्रमाणासाठी आपण काय करू शकतो की मका, पुन्हा आणखीन थोडस किंचित प्रकार सोयाबीन, बरं जास्त सोयाबीन पण टाकत नसतात, जेणेकरून त्याला प्रथिने भेटतील. पुन्हा आणखीन कार्बोहायड्रेटसाठी मग आपण ज्वारी, गहू ह्याचं असं मिश्रण करून हे बनवत असतो. पण त्याचं ते मिश्रण करताना पण हे होऊ नये, जास्त कोणत्याच खाद्य जे की क्वांटिटी आहे त्याची जास्त होऊ नये याचं आपण लक्ष घेतलं पाहिजे. पुन्हा त्यानंतर त्याला मायक्रो मिनरल्स आणि हे भेटले पाहिजे म्हणून आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये पण मिनरल मिक्सचर उपलब्ध म्हणजे साठा असतो, पण मेडिकलवर पण साठा उपलब्ध असतो, ते पण तुम्ही थोडंफार टाकलं पाहिजे. म्हणजे जवळपास 1 किलो जर तुम्ही हे बनवला भरडा तर त्यामध्ये तुम्ही छटाकभर हे टाकू शकता मिनरल मिक्सचर, जेणेकरून ते तुमच्या तिन्ही चार शेळ्यांना आठवडाभर किंवा मग 15-20 दिवस जाईल आणि त्यांचा म्हणजे असं पोट भरणं, पोट तर भरेलच, पण जे मायक्रोन्युट्रिएंटची जी कमतरता असते ना ती त्यांची निघून जाईल. असं काही काही शेळ्या काय होतात बघा, माझावर येत नाहीत वेळेवर, किंवा माझावर जर आल्या तर मग ते कन्सीव्ह होत नाहीत, म्हणजे लागत नाहीत. त्याचं मेन कारण असं असतं की त्यांच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंटची वगैरे कमतरता. आपल्याला दिसायला शेळी किंवा जनावर खूप असं भरगच्च दिसते, पण त्यातून त्यांच्यामध्ये काहीतरी कमतरता असते म्हणून ते तसे सिम्पटम वगैरे दाखवतात. तर आपलं एक काम असतं की आपण त्यांचे पालक असतो, त्यांना कुठं कशाची कमतरता पडू नये, त्यांच्या दोनाचे तीन व्हावा, त्यांच्या पिढ्या म्हणजे असं आपल्याला त्याचा फायदाच आहे ना व्हावा म्हणून आपल्याला पण थोडंफार त्यामध्ये इन्व्हेस्ट करावं लागतं. तुम्हाला पण थोडंफार मग त्यामध्ये मिनरल मिक्सचर म्हणा किंवा मग त्यांना वेळोवेळी वॅक्सिनेशन करणं, डिवॉर्मिंग करणं फार गरजेचं असते. तुम्ही पालक आपल्या लेकरांची जशी काळजी घेतात तशीच या शेळ्यांची पण काळजी घ्यावी आणि पुढे पण याचा तुम्हाला वर्षानुवर्ष फायदा व्हावा अशी आशा करते. धन्यवाद.
आपण काळजी घेतली पाहिजे. आणि मी पण अगोदर एक घंटापूर्वी तुम्हाला ऑफिसमध्ये सगळं समजावून सांगितलेलं आहे. त्याचा उद्देश असा होता की आपण ऊसतोडीच्या दरम्यान आपण ऊसतोडीचं जे काम करतात त्या ऊसतोडीच्या कामाला आणखी सुरक्षित कसं राहावं आणि ऊसतोडीच्या कामाच्या व्यतिरिक्त जोडधंदा आपण कसा करू शकतो. की जोडधंदा केला तर आम्हाला आणखी म्हणजे शेतीपूरक जोडधंदा जर केला, शेळीपालन असेल, बाकीचं दुग्धपालन असेल किंवा बाकीचे वेगळे कामं असतील, तर जेणेकरून आपल्याला दोन पैसे जास्त मिळू शकतात आणि आपण दोन पैसे मिळाले तर आपण आपला राहणीमानाचा दर्जा उंचावू शकतो, आपला खाण्याचा दर्जा उंचावू शकतो, आपण आपल्या मुलाबाळाला चांगलं शिक्षण देऊ शकतो. आणि ऊस तोडीच्या ऐवजी आपण पर्यायी काहीतरी उद्योगधंदा शोधावा, हा त्या पाठीमागचा उद्देश होता. आणि तुम्हाला हेही माहिती आहे की हे जे शेळी पालनाचं हे जे शेळी वाटप जे आहे ते मराठवाडा ग्रामीण विकास संस्था यांच्या वतीने हे शेळी वाटप तुम्हाला केलं जात आहे. हे मोफत शेळी वाटप केलं जात आहे. फक्त तुम्ही इन्शुरन्सचे पैसे तुम्ही भरलेले आहे. आणि त्याचा उद्देश की आपण आपल्या शेती काम करताना, ऊसतोडीचं काम करताना आणखी जोडधंदा सुरू करावा आणि त्याच्यातून दोन पैसे मिळावे आणि आपल्या मुलांचं शिक्षण करावं आणि आपण आपल्या राहणीमान उंचावं, हा त्या पाठीमागचा मुख्य उद्देश होता. म्हणून तुम्हाला विनंती आहे की आपण आपल्या शेळी पालन चांगलं करावं. परत शेळ्या आता विकू नये. आपण 3 दिल्या, 3च्या 6 कराव्या, 6च्या 10 कराव्या आणि मग नंतर भविष्यामध्ये आपण त्याचं काय तुम्हाला विकायचं असेल, काही करायचं असेल ते विकू शकतात. अशा पद्धतीने आपण सगळं आपण कामकाज करावी ही विनंती आहे तुम्हाला. आणि आपण हे करत असताना आणखी तुम्हाला याच्या संदर्भात काही वेळी मार्गदर्शन लागत असेल, आता ज्या पशुवैद्यकीय विभागाच्या मॅडम तुम्हाला त्यांनी मार्गदर्शन केलंय, जर आजारी पडली तर आपण नक्कीच त्यांच्याकडे संपर्क साधावा, कोणत्याही सरकारी दवाखान्यात संपर्क साधून त्याचं जे सांगितलं तुम्हाला लसीकरण करून घेतलं पाहिजे. हा, आणि मे महिन्यात लसीकरण करून घेतलं पाहिजे आणि त्यांना खायला काय घालावं हे तुम्हाला त्यांनी सांगितलं, तर त्याचं तुम्ही व्यवस्थित पालन व्यवस्थित करा की जेणेकरून आपले हे शेळी आजारी पडणार नाही. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे करा. आता तुमचं टॅगिंग त्याला होईल. टॅगिंग झाल्यानंतर शेळी कोणाची आदली बदली नाही झाली पाहिजे, कारण त्याच शेळीचं जसं तुम्हाला म्हणलं की भविष्यात जर तिला काही नुकसान झालं तर त्याचा पंचनामा व्यवस्थित झाला पाहिजे, त्याचा टॅगिंगचा फोटो व्यवस्थित दिसला पाहिजे, तिचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट असला पाहिजे, तरच तुम्हाला तिचा क्लेम जो आहे तो इन्शुरन्स मार्फत मिळू शकतो. ठीक आहे, तर इथं धन्यवाद, मला इथं बोलायला संधी दिली त्याबद्दल. हे जे शेळी वाटप कार्यक्रम जो आहे, मराठवाडा ग्रामीण विकास संस्था केज आणि धारूर तालुक्यामध्ये ऊसतोड कामगारांसाठी काम करते, त्यांचं सुरक्षित स्थलांतरण व्हावं त्यासाठी. तर यासाठीच आम्ही काही ऊसतोड कामगारांना काही त्यांना गोटरीसाठी म्हणजे शेळी पालनासाठी मदत करतो, त्यांचे प्रशिक्षण घेतले जातात, काही त्यांना काही त्यांचं दुकान चालू करून की त्यांनी अल्टरनेटिव्ह काही रोजगार करू शकतात त्यासाठी करू शकतो. पोल्ट्रीसाठी आम्ही त्यांना काही विविध प्रशिक्षण देऊन काही पशुपालन कसं करावं, हा, तर यासाठीच आम्ही वेळोवेळी मदत करतो. याचबरोबर काही त्यांनी अन्न घटक कसे सेवन करावे आणि अन्न घटक म्हणजे आपल्या दैनंदिन राहणीमानामध्ये त्यांनी वेगवेगळे अन्न घटक किमान 8-9 प्रकारचे फूड ग्रुप त्यांनी खाल्ले पाहिजे की जेणेकरून त्यांचा जो आहे त्यांचा अन्न घटकाचा दर चांगल्या प्रकारचं आरोग्य जीवन ते जगू शकतात आणि अल्टरनेटिव्ह रोजगार त्या ऊसतोड कामगारांना मिळावं हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. त्यांनी ऊसतोडीला न जाता आपल्या गावातच काहीतरी उद्योगधंदा सुरू करावा शेती आधारित, हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. म्हणून हे शेळी वाटप कार्यक्रम जो आहे हा मराठवाडा ग्रामीण विकास संस्थेमार्फत आणि हे जे लाभार्थी आहे हे लाभार्थी केज आणि धारूर तालुक्यातले ऊसतोड कामगार हे लाभार्थी आहे. तर अशा प्रकारचं आम्ही ह्या MGVS संस्थेमार्फत ही त्यांना एक छोटीशी मदत या संस्थेमार्फत केली जाते. धन्यवाद.